आम्हाला कित्येक लोक सांगतात की पालकमंत्री शीख कढई खायला येतो सोलापूरला म्हणून. हे काय पद्धत आहे का? पालकमंत्री असा असतो का?
तर तुमचं नाव सांगा आणि काय मोठ लय मोठंच गाजर आणलंय म्हणजे गाजर आहे.
हे गाजराचं असं वैशिष्ट्य आहे की हे सोलापूरला खास दिलेलं गाजर आहे सगळ्या लोकांनी, सगळ्या आमदार, खासदार, नगरसेवक जे काय लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी.
सोलापुरातील विमानसेवा अजूनपर्यंत सुरू झालेली नाही आहे. केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार असू दे, दोन्ही ठिकाणी महायुती सरकार आली आहे आणि वेगवेगळ्या अ, पद्धतीने सोलापूरला किंवा सोलापूरच्या जनतेला विमानसेवेचं आश्वासन देण्यात आलं होतं, परंतु गेल्या अनेक वर्षापासून सोलापूरची विमानसेवा रखडलेली आहे. ही सोलापूरची विमानसेवा रखडल्यामुळे जे आहे सोलापुरात रोजगार निर्माण झालेला नाही. इथला ए, सोलापूरमधील जे युवक वर्ग आहे ते मायग्रेशन होत आहे, स्थलांतर होत आहे, इतर जिल्ह्यात जाऊन अ, नोकरी शोधत आहे. इथं डेव्हलपमेंट झालं नाही, विकास झाला नाही असा एक अ, म्हटलं जात आहे, आरोप केला जातोय. तर आपण सोलापूर विकास मंचने त्याची मागणी लावून धरली होती आणि या सोलापूर विकास मंचने आज गाजर आंदोलन दाख आंदोलन करत सोलापूर जिल्हाधिकारी का- कार्यालय गाठले आहे. गाजर लई मोठं आणलं तुम्ही, काय आहे गाजराचं वैशिष्ट्य?
सो मी आनंद आनंद सिद्धराम पाटील, सोलापूर विकास मंच. सोलापूरची विमानसेवा लवकर सुरू होत नसल्यामुळे आज आम्ही गाजर दाखवत आहोत सरकारच्या जवळ. इथे सोलापूरचे जे होटगी रोड विमानतळावरून जे विमानसेवा सुरू होणार होती त्याला विलंब होत असून हे आम्ही गाजर दाखवत आहोत. आणि सोलापूर विकास मंच हे गेल्या चार पाच वर्षापासून इथे आंदोलन कर आंदोलन करत होते. गेल्या वर्षी दोन हजार वीसच्या वेळेस एक महिना आंदोलन केलं होतं. त्यावेळेस सोलापूरचे जे अडथळे होते ते अडथळे दूर झालेले आहेत आणि आता विमानतळ विमानतळ होऊन सुद्धा सोलापूरची विमानसेवा सुरू सुरू होत नाही. ह्याच्यामुळेच आम्ही आज गाजर दाखवायचं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण दिलेलं आहे.
काका, तो- तुमचं नाव सांगा आणि काय मोठ लई मोठंच गाजर आणलंय म्हणजे गाजर आहे.
हे गाजराचं असं वैशिष्ट्य आहे की हे सोलापूरला खास दिलेलं गाजर आहे सगळ्या लोकांनी, सगळ्या आमदार, खासदार, नगरसेवक जे काय लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी. कारण स सोलापूरच्या जनतेची ही दिशाभूल नेहमी करत आहेत हे लोक. त्याचं कारण असं की नेहमी सोलापूरला उपेक्षित ठेवलं जातं. सुरुवातीला आपण आपल्याला माहिती असेल की ॲटलान्स कंपनी येणार होती, ती आली नाही, उद्घाटन झालं, कंपनी आली नाही. त्याच्यानंतर I T कंपनीचं एका उद्घाटन झालं, चांगल्या मान्यवर ह्यांनी काय का केलं ते, ती कंपनी पाण्यात गेली, ती आली नाही. त्याच्यानंतर engineering college, government engineering college येणार म्हणलं होतं, तेही आले नाही आहे. आणि आता विमानसेवा चांगलं पंतप्रधानांनी त्याचं उद्घाटन केलं, नागरी उड्डयन मंत्र्यांनी त्याचं आश्वासन दिलं की या तारखेला चालू होणार, तेही झालं नाही. म्हणजे आम्ही कायम हे उपेक्षितच राहत गेलेलं आहे. म्हणजे गाजरावर गाजर देत हे गाजर एवढं मोठं झालेलं आहे. त्यामुळे मला खंत वाटते की आपण सोलापूरच्या लोकांना कितींदा हे मूर्ख बनवणार आहे, कधीतरी त्यांची दखल घेतली पाहिजे. आता सोलापूर सोलापूरचा नागरिक हा राहिलेला नाही आहे तसा. त्याला आता वस्तुस्थिती पाहिजे आहे. तुम्ही राजकारण करा, पण असे राजकारण करू नका की सोलापूरच्या याला उपेक्षितपणा आणणार राजकारण करू नका. विकासाचं राजकारण करा, नक्कीच त्याचा प्रभाव तुम्हाला चांगला येईल आणि हे सोलापूर आपल्या महाराष्ट्र राज्यात पुढे आणण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही बोला, काय तुमचे धडपड?
माझं धडपड काय, मी हरिओम विणकर बाग संस्थेचा अध्यक्ष आहे. परंतु आमचं मागणी एक आहे, सोलापूरमध्ये विमानसेवा का सुरू होत नाही? पर सोलापूरकर नेहमी अन्याय सतत होत असतो आणि सोलापूरवाले गव्हर्नमेंटमध्ये टॅक्स बांधत आहेत का? लोकसंख्या नाही का? कितीतरी पटीने सोलापूर प्रगती झालेल्या, वाढलेल्या, पण विकास होण्यासाठी, नवीन उद्योगधंदे येण्यासाठी सोलापूर विमान सेवा फार गरज आहे. आणि सोलापूर विकास मंच या नात्याने गेले कितीतरी वर्ष आंदोलन करून, प्रयत्न करून इथपर्यंत यश आणलेले. अजून सुद्धा मागच्या टायमाला तीन चार महिन्यापूर्वी काय असं सांगितलं होतं की सोलापूर विमानतळ डिसेंबरमध्ये पूर्णतः चालू होणार, असं मोहोळ साहेबांनी, केंद्रीय विमान वाहतूक मंत्री बी सांगितलेलं होतं, ते सुद्धा झालं नाही.
काका, तुम्ही तुम्ही जरा समोर या.
तरी.
तुमचं वय वगैरे, अनुभव वगैरे भरपूर आहे. सोलापूरचं काय आहे, विकास झालाय?
सोलापूरचा ज्या हिशोबानं व्हायला पाहिजे तसा विकास अजिबात झालेला नाही, हे कटू सत्य आहे.
तुम्हाला अपेक्षा कोणत्या सरकारकडनं आहे, म्हणजे महाविकास आघाडी का महायुती?
सरकार कुठले असो, सोलापूरच्या प्रश्नावर आत्मीयतेनं काम करणारं सरकार पाहिजे. इथं पक्ष म्हणून चालणार नाही.
ते आता पक्ष म्हणूनच तुम्ही मतदान केलं विधानसभा निवडणुकीमध्ये जे आहे, आता एक मतदान केलंय की हे सरकार आल्यानंतर आपल्या सोलापूरचे विकास होईल अशी अपेक्षा होती, तर कोणत्या सरकारला तुम्ही निवडलं आणि त्या सरकारकडनं अपेक्षा भंग होत आहे का?
हा, हे बघा, आम्ही ज्या सरकारला निवडलं त्या सरकारची सत्ता असून त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की तेवीस तारखेला विमान चालू होईल. हे शब्द आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आहे. मोदी साहेबांनी जर सांगितलं ते काम व्हायलाच पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे. आम्ही पूर्ण विश्वासानं त्यांना आम्ही का होत नाही हे प्रशासकीय चूक आहे.
का होत नाही? आता याच्यापूर्वी मोदी मोदी साहेबांनी, पंतप्रधान मोदी साहेबांनी दुहेरी पाईपलाईनची जी आहे उद्घाटन केलं होतं, सोलापूर उजनी ते सोलापूर, अजूनपर्यंत दोन हजार एकोणीसला झालं होतं. म्हणजे मोदी साहेब कुठे तर फसवतात का सोलापूरकरांना किंवा देशाला?
नाही, मोदी साहेब नाही, इथलं लोकल लोकल जे सत्ताधारी आहेत, आमदार खासदार, प्रत्येक खेपेला मोदी साहेबांनी लक्ष घालावं अशातला भाग नाही आहे. इथल्या लोकांचं राहणीमान, जीवन, उद्योगधंदे, आज आम्ही मी ज्येष्ठ आहे, आज ज्येष्ठांची मुलं सगळी बेंगलोर, पुणे, मुंबई येथे काम करतात. माझी स्वतः तीन मुलं बाहेर आहेत, मुंबई, पुणे, बेंगलोरमध्ये. आज इथं काम धंदे नसल्यामुळे इथं काम धंदे नसल्यामुळे ज्येष्ठ इथं ज्येष्ठांचं शहर होत चाललं आहे.
म्हणजे वृद्धांचं शहर सोलापूर, वृद्धांचं
हा, सोलापूर हे वृद्धांचं शहर होत चाललेलं आहे. याला कुठेतरी स्थानिक पातळीवर जे सत्ताधारी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी जातीनं लक्ष घालायला पाहिजे.
सत्ताधारी म्हणजे कोणते? भाजपचे.
ते कोणी सत्ताधारी कोणी असू दे, भाजप काँग्रेस तसं तुम्हाला म्हणता येणार नाही. सोलापूरमध्ये लक्ष घालणारे लोक पाहिजेत.
हा, तुम्ही
आता तुम्ही एक बोललात की मोदी सरकार करत नाही का? मोदी सरकार करत नाही असं नाही आहे. मोदीमुळे तर आम्ही मतदान केलो. मोदी म्हणजे आशा किरण म्हणून विश्वगुरु मोदी यांना म्हणतात. तर मी म्हणतोय इथले जे विधायक आहे आमचे दुर्दैव म्हणावं लागेल. एक एक तर पाच टर्म, एक तीन टर्म, एवढं म्हणजे आपण त्यांना करून सुद्धा त्यांनी म्हणजे बोलता येत नाही, अभ्यास नाही.
म्हणजे तुमचा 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 इशारा विजयकुमार देशमुख सुभाष देशमुख पाच पाच आणि
मी मी व्यक्तिशः जात नाही. आता कोण असेल ते सांगणाऱ्याला इशाऱ्याची कापी आहे.
नाही, भीती कशाला तुम्हाला?
ठीक आहे, तुम्ही त्या देशमुख म्हणा, देशमुख ग्रुप म्हणा, दोघांच्या भांडणामध्ये विकास कुंटात चालले आहे. तुम्ही विकासासाठी भांडणार ना, गरज नसताना तुम्ही हे करत बसा. आज पुन्हा पॅक झालंय, इंडस्ट्री एवढं पॅक झालं तिथं. आज जवळच आहे सोलापूर, दोन अडीचशे किलोमीटरला आहे. वास्तविक पद्धत सोलापूर एवढं कनेक्टेड सिटी आहे. इथून तुम्हाला बेंगलूर, मद्रास, तिरुपती एवढं जॉईंट म्हणजे मार्ग असताना सुद्धा काही ठिकाणी औरंगाबाद ठिकाणी तर विमान म्हणजे रेल्वे वाहतूक नसताना सुद्धा आपल्या पुढे गेलेला आहे. आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. इथं का होत नाही? पाण्याची एवढी उजनी वरदानी म्हणतात, काय वन डे बिफोर के रोज येत नाही पाणी. बारामतीला का जातो? आपले विधायक का गप बसतात, का बोलत नाहीत? याला चीड आहे. त्यांना वाटलं पाहिजे सोलापूर प्रेमी राहायला पाहिजे. त्यांनी सोलापूरसाठी अहो तुम्ही पक्ष सीट घेऊन बसून काय उपयोग आहे तुम्हाला? म्हणजे मोदीमुळे आपण घालतो मत, पण पर्यायानं तुम्ही नु- सोलापूरचे नुकसान करतात. मोदी करत नाही असं नाही, तो करणाऱ्याला तरी नेहमी वाव देता. भांडा, रडा, करा, बोला, एक बोलतच नाही. कधी बघितलं का आपण विधानसभेत त्यांनी आवाज उठवलेला? कधी उठवत नाहीत. आज एक उदाहरण दाखल सांगतो.
त्यांना निवडून दिले की साहेब मग परवाच्या
अहो, निवडून दिलं म्हणजे मोदी आशेचे किरण तेच म्हणतोय ना, मोदी साहेब आहे म्हणून तर शक्य आहे म्हणून.
आता मी तुमच्याकडे
हे जे निवडून आलेले आहेत हे त्यांच्या कृपेने नाही आलेले.
हा.
हे एकनाथ शिंदे आणि माननीय फडणवीस साहेब यांनी जी कार्य केलेले आहे, ते लाडकी बहीण योजना वगैरे असे जे कार्य केलेले आहेत त्यांच्या बळावर त्या पक्षामध्ये त्यांनी उभारले. त्यांच्या ठिकाणी कुठल्याही एखाद्या शेमड्या मुलाला उभा केलं असतं तरी ते निवडून आले असते. हे त्यांचे उपकार मानायला पाहिजे या आमदार खासदारांनी, एकनाथ शिंदे आणि फडणवीस साहेबांचं त्यांचं उपकार मानायला पाहिजे म्हणून ते निवडून आले, नाहीतर अन्यथा
कुणाचे? हा. मग आता एक गाजर, एवढं मोठं गाजर तुम्ही कोणाला दाखवायला लागला? एकनाथ शिंदेला, फडणवीसला का इथल्या आमदारांना?
नाही नाही, इथल्या आमदारांना. मी मागच्या वर्षी म्हणजे दीड वर्षापूर्वी सोलापूर ते मुंबई चालत गेलो. मला एकनाथ शिंदे साहेब ऐंशी किलोमीटर अलीकडनं येऊन घेऊन गेले. त्यांच्या बंगल्यावर मी राहिलो आणि एक वीरा मंदिर ठाण्यामध्ये त्यांनी सोलापूरच्या सगळ्या कामाची अठरा कामाची लिस्ट दिली आणि त्यांनी ते मंजूर करतो म्हणले. आणि चिमणी पडताना मला त्यांचा फोन आला होता. म्हणजे असं सत्तर वर्षामध्ये असे कुठल्याही आमदार म्हणजे मंत्री लोकांनी सोलापूरसाठी असं केलेलं नाहीये. त्यांनी केलेलं आहे, परंतु त्यांची चूक नाहीये, इथल्या लोकांची चूक आहे. इथले जे आमदार लोक आहेत ते अजिबात आवाज उठवत नाहीत. हा गाजर त्यांच्यासाठी आहे, हाही पुरत नाही त्यांना. ह्याच्यापेक्षा मोठा गाजर नव्हता म्हणून आम्ही एवढं एकच गाजर आहे.
हा, तुमचं थांबा, हे- यांचं लय मोठं गाजर आहे तुमचं. काय काय
सोलापूर शहर विकास मंचच्या वतीनं आज या ठिकाणी जे लाक्षणिक उपोषण आयोजित केलेलं आहे त्या उपोषणाला सक्रिय पाठिंबा देण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. सन दोन हजार चौदा सालापासून या देशामध्ये सोलापूरला सातत्याने सापत्न भावाची वागणूक देण्याचं काम चालू झालेलं आहे.
कोण देत आहे? कोण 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 देत आहे?
सोलापूर शहर भाजप सरकार, नरेंद्र मोदी आणि त्याचं संपूर्ण कॅबिनेट, त्यानंतर महाराष्ट्र सरकार या संपूर्ण गेल्या दहा ते अकरा वर्षामध्ये सोलापूर शहर हे सातत्याने दुजाभाव, सापत्नपणाची वागणूक आणि सोलापूरला महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये अत्यंत कमी दर्जाने लेखण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. अत्यंत सुमार दर्जाचे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी पाठवले जात आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणचे राजकीय नेते जे कोणी गेल्या बीजेपीच्या दहा वर्षाच्या सरकारमध्ये निवडून आले आहेत त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. सत्ताधारी आमदारांनी सत्ताधारी आपल्या पक्षाकडून किंवा आपल्या सत्तेच्या ह्याच्यातून आपला वाटा जो असतो तो आपला हिस्सा असतो, तो आणायचा असतो, त्यासाठी भांडायचं असतं, त्यासाठी मागा लागायचं असतं.
साहेब असो ना, ऐका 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 बा, अजून सोला तुम्ही विमानसेवेची मागणी करताय, मान्य आहे हा.
हो,
मग अजून सोलापुरात सिटी बस सेवा जी आहे ती मोडकळीस गेली आणि तुम्ही विमानसेवा
सोलापूरची सिटी बस सेवा ही प्रशासनाने मोडून खाल्लेली आहे, हे आमचं ठाम मत आहे. या संदर्भात कुठलीही कारवाई होत नाही. दोनशे बसेस या भंगारात पडलेल्या आहेत, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. हे कुणी केलं ते कुणाला माहिती नाही. त्यानंतर त्या बसेसच्या बाबतीत कुणालाही आजपर्यंत जबाबदार धरलं गेलेलं नाही आहे. आणि विमान सेवा हा सोलापूरचा अत्यंत कळीचा मुद्दा आहे, तो आपल्या विकासाशी निगडीत आहे. पुढच्या भविष्याच्या पन्नास वर्षाची तरतूद विमानसेवेमध्ये आहे आणि सोलापूर शहर हे जाणीवपूर्वक हे बीजेपी सरकार, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्या दुजाभावाने, सापत्न वागणुकीने सोलापूर शहर हे मातीमोल, बेचिराग आणि उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चालू आहे.
पालक
पालकमंत्री तर विषयच नाही हो, पालकमंत्री हा बेवारस आहे सोलापूरचा. गेली पाच वर्ष झालं या सोलापूरला पालकमंत्रीच नाही आहे. कोण आहे पालकमंत्री त्याचं गाव आम्हाला माहित नाही, तो इथं कशाला येतो ते पण माहित नाही आम्हाला. कित्येक लोक सांगतात की पालकमंत्री शीख कढाई खायला येतो सोलापूरला म्हणून. हे काय पद्धत आहे का? पालकमंत्री असा असतो का? आणि सोलापुरातून दहा आमदार बीजेपीचे असताना एक सुद्धा माणूस, दहा आमदार साहेब, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत बीजेपीचे सोलापूर जिल्ह्यातून दहा आमदार होते.
पाच पाच आमदार
त्यातला एकही आमदार जर का पालकमंत्री व्हायच्या लायकीचा नसेल तर सोलापुरातल्या नागरिकांना दहा वेळा विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपण कुठल्या नालायकांना निवडून देतोय ते. आणि सोलापूर हे सापत्न भावानी, तुझ्या भावानी अत्यंत कमी दर्जानी, हीन दर्जाने लेखण्याचं काम हे सरकार दरबारी फडणवीस आणि मोदी करत आहेत. मी त्यांचा तीव्र निषेध करतो.
आता तुम्ही एक विषय काढला, शीख कढई खाण्यासाठी येते तर कोण आणलं आला होता शीख कढई?
शीख कढई खायला जे लोक येतात ते आम्ही नाही, सोलापुरातली सामान्य माणसं, रस्त्यावरची लहान मुलं चर्चा करत आहेत की पालकमंत्री शीख कढई खायला सोलापुरात येतात.
काय तुम्हाला काय वाटतं, शीख कढई खायला ते हातात आत मी
नाही, शीख सडे मी बोलत नाही. आपलं सोलापूर जे गाव आहे, बेसिकली टेक्स्टाईल आहे. इथलं इंडस्ट्री व्यवस्थित असताना या इंडस्ट्रीला ऊर्जेचा देण्यासाठी, मॉडरेशन करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. आणि ऑल वर्ल्डमध्ये लोक आपल्या सोलापूरला यायचं जर असेल तर विमानसेवा फार गरजेची आहे. विमानाशिवाय बाहेर लोक इथे येत नाहीत.
बस बस सेवा बस सेवा नको.
बस देखील पाहिजे. बस काय पब्लिकसाठी आहे आणि आउट ऑफ इंडियाचे व्यापारी लोकांसाठी विमान विमान गरजेचं आहे, ते व्हायलाच पाहिजे.
तर हे होते आपल्या सोलापूर सोलापुरातील सोलापूर विकास म्हणजे सदस्य अतिशय तीव्र स- शब्दात संताप व्यक्त केलेला आहे. सोलापूर पालकमंत्री शीख कढई खायला येते असं त्यांनी अं, तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे.
सोलापूर विकास मंचचा.
इरफान शेख, सोलापूर.